साद ही घालते लाडकी तुला.
व्हिडिओमध्ये तुम्ही त्या मुलीचा फोटो बघितला असन. मालेगावमधील यज्ञ नावाची मुलगी होती. अहो, खरं तिचं वय तर खेळण्याचं होतं. तिला अजून जगसुद्धा कळलं नव्हतं काय काय नाही. आणि ह्या नराधमानी तिच्यावर बलात्कार केला, डोक्यामध्ये दगडाचे वार केले आणि जीव मारून टाकले. दुर्भाग्य आपलं हे, अशी घटना झाली. आणि हे सरकार आपलं अजून बी झोपीमध्येच आहे. आता तरी उठा आणि जागे व्हा आणि निर्णय घ्या साहेब फास्टमध्ये. अहो, खरं तर या खुन्याला याच्या मागं त्याचा एन्काउंटर करायला पाहिजे तुम्ही. हे दुर्भाग्य आहे का तिच्या न्यायासाठी आम्हाला लढण्याची आज वेळ आली आणि प्रत्येक ठिकाणी मोर्चे निघाले. साहेब, आज ही वेळ आमच्यावर आहे, उद्या तुमच्या पण मुलीवर येऊ शकते. तुम्हाला आज कायद्यामध्ये बदल करण्याची गरज आहे, नाहीतर हे आरोपी आणखीन वाढतील.